Shivatar परिसरामध्ये काल झालेल्या अवकाळी मुसळधार पाऊस आणि वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वाऱ्यामुळे विद्युत महामंडळाच्या लाईटच्या तारांवर झाडे पडल्यामुळे शिवतर आणि मालगाव या ठिकाणी वीज खंडित झाली होती. रात्री असो वा दिवसा स्वतःची पर्वा न करता विद्युत महामंडळाचे शाखा अभियंता अक्षय मोरे यांच्या आदेशानुसार लाईनमन तसेच वायरमन यांना सूचना करून तातडीने विद्युत पुरवठा चालू करण्याचे काम वायरमन यांनी केले आहे. विद्युत महामंडळाचा दुवा समजला जाणारा वायरमन स्वतःची पर्वा न करता कोणीही कधीही फोन करू किंवा कोणतीही अडचण येऊ तातडीने कार्यवाही करण्याचे काम यांच्याकडून होत असतं. त्याच पद्धतीने रात्री कधीही शाखा अभियंता अक्षय मोरे यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी फोन केला असता ते फोन उचलण्याचं काम करून तातडीने कोणतीही अडचण असो ती पूर्ण करण्याचं काम त्यांच्याकडून होत असतं. त्यामुळे त्यांचं देखील परिसरामध्ये कौतुक केलं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.